akshata mhatre हत्या प्रकरणाविरोधात आज नवी मुंबईमध्ये भव्य लाँग मार्च काढण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी नवी मुंबईतल्या बेलापूरमध्ये akshata mhatre या तरुणीवर तिघांनी आळीपाळीनं बलात्कार करून तिचा खून केला होता. शीळफाट्याच्या झुडपांमध्ये तिचा मृतदेह आढळून आलेला होता. या घटनेचे तीव्र पडसाद उमटलेत. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात फास्ट ट्रॅक करावं अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
नवी मुंबईतील akshata mhatre हिला न्याय मिळण्यासाठी आज नवी मुंबईतील ग्रामस्थांचा भव्य लाँग मार्च काढण्यात येतोय. मी सध्या वाशी या ठिकाणी आहे आणि आपण पाहू शकता की भव्य लाँग मार्च या ठिकाणी काढण्यात येतोय. तिचे akshata mhatre यांचे कुटुंबीय आणि समस्त नवी मुंबईतील एकोणतीस गावातील ग्रामस्थ मंडळांचा सहभाग या लाँग मार्चमध्ये आहे. हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ जे आहेत ते या लाँग मार्चमध्ये सहभागी झालेले आहेत. कोपरखैरणे तीन टाकी ते वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथपर्यंत हा लाँग मार्च असणार आहे आणि हजारो महिला असतील किंवा तरुण वर्ग वर्ग असतील, त्याबरोबर ग्रामस्थ असतील, हे सर्वच्या सर्वजण या लाँग मार्चमध्ये उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. जस्टिस फॉर अक्षता, नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी या सर्व नागरिकांची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.